नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी चरित्र सार या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. रक्षाबंधन, नारळी पौर्णिमा, श्रावणातील तिसरा सोमवार या तीनही गोष्टी एकाच दिवशी आल्या आहेत. म्हणजेच महादेवाच्या पूजेबरोबरच पौर्णिमा असल्याने या दिवशी लक्ष्मी मातेचीही उपासना करायची आहे. त्याचबरोबर रक्षाबंधनही साजरं करायचं. प्रत्येक घरातील स्त्रियांची या दिवशी थोडी धावपळच झाली, परंतु ठीक आहे, वर्षातून एकच तर दिवस असतो, भावासाठीही थोडा वेळ काढला पाहिजे. तर भगवान शंकरांची पूजा सेवा ही प्रदोषकाळी म्हणजेच संध्याकाळीच केली जाते, परंतु आमच्याकडे भगवान शंकरांचा अभिषेक, रुद्राभिषेक हा सकाळीच केला जातो आणि पूजा ही सकाळीच मांडून ठेवली जाते. आणि भगवान शिवाच्या ज्या काही सेवा असतात त्यातील काही सेवा या अभिषेक करतानाच होतात आणि काही सेवा या संध्याकाळी केल्या जातात. ज्यांना एकाच वेळी सर्व सेवा करणं शक्य होत नाही त्यांनी अशा प्रकारे दोन्ही वेळेमध्ये पूजा करू शकता. आपल्याला श्रावणातील प्रत्येक सोमवारी शिवपिंडीवर पाण्याने किंवा पंचामृताने अभिषेक करायचा आहे. तुम्हाला कुठलेच मंत्र स्तोत्र येत नसतील तर तुम्ही फक्त omnamahshivya म्हणायचं आहे. तर मी इथे शिवपिंडीवर अभिषेक करून घेतला आहे. त्यानंतर शिवपिंड स्वच्छ पुसून एका तामणामध्ये मांडून घेतली आहे. त्यानंतर शिवपिंडीवर चंदनाचा टिळा लावावा. तसेच महादेवाला बेलपत्र फुलं व्हायची आहेत. शिवपिंडीवर बेलपत्र वाहताना तीन पानं असलेलं बेलपत्रच व्हायचं आहे. तुम्ही बेलपत्र वाहताना शिव अष्टोत्तर नामावलीचं पठण करू शकता. त्याचबरोबर शिवस्तुती, द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र, शिवचालिसा, शिवलीलामृताचं पारायण किंवा अकरावा अध्याय या सेवाही करू शकता. त्यानंतर तिसऱ्या सोमवारची शिवामूठ ही हिरवे मूग आहेत, त्यामुळे तीन वेळा हिरवे मूग भगवान शंकरांच्या पिंडीवर व्हायचे आहेत. त्याचबरोबर भगवान शंकराला दूध साखरेचा आणि फळांचा नैवेद्य अर्पण करायचा आहे आणि मनोभावे नमस्कार करावा. त्यानंतर तुमची सर्व पूजा मांडून झाली की महादेवाची आरती करायची आहे. तर अशा पद्धतीने मी श्रावणातील तिसऱ्या सोमवारची पूजा केली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.